श्री स्वामी समर्थ सर्वांना. मल्हारने आज काहीतरी मागवलेलं आहे आणि ते आता तो unboxing करतो आहे. तर मग आपण बघूया मल्हारने काय मागवलं ते. चला तर मग. आणि त्याचा आता बॉक्स ओपन करून झालेला आहे आणि मल्हारने मागवलेलं आहे त्याच्या सायकलीसाठी साहित्य. त्याच्या सायकलीसाठी त्याला हवं होतं लाईट्स, टायर लाईट्स, हॉर्न अशा बऱ्याच वस्तू त्याच्यामध्ये आलेल्या आहेत. तो आता त्यातनं तो काढून आपल्याला सर्वांना दाखवतो आहे. हा मला वाटतं हॉर्न आहे. हे टायर लाईट्स, हॉर्न आणि हे मागच्या शीटाचं लाईट रेड कलरचं. खूप एक्साइटमेंटमध्ये त्याने unboxing केलेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.